गोर गरीब जनतेवर अन्याय करणाऱ्या सरकारचा, गोर गरीब जनतेवर अन्याय करणाऱ्या सरकारचा, अरे या सरकारचं करायचं काय? सरकारचं करायचं काय? भ्रष्टाचारी सरकारचं करायचं काय? आपलं
छालेच पाहिजे, झालेच पाहिजे, झालेच पाहिजे, झालेच पाहिजे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भाडेवाढ रद्द भाडेवाढ रद्द भाडेवाढ रद्द भाडेवाढ रद्द भाडेवाढ रद्द या परिवहन मंत्र्याचं करायचं काय?
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. खाली मुंडकं वर
परिवहन मंत्र्याचं करायचं काय?
खाली मुंडकं वर
गोरगरीब जनतेवर अन्याय करणाऱ्या सरकारचा भाडेवाढ रद्द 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 भाडेवाढ रद्द
धिक्कार असो. झालीच पाहिजे, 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 झालीच पाहिजे.
गोर गरीब जनतेवर अन्याय करणाऱ्या सरकारचा, गोर गरीब जनतेवर अन्याय करणाऱ्या सरकारचा भाडेवाढ रद्द भाडेवाढ रद्द भाडेवाढ रद्द परिवहन मंत्री परिवहन मंत्री परिवहन मंत्री युती सरकार युती सरकार परिवहन मंत्री परिवहन मंत्री युती सरकार परिवहन मंत्री
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. हाय हाय, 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 हाय
भ्रष्टाचारी भ्रष्टाचारी सरकार भ्रष्टाचारी सरकार भ्रष्टाचारी सरकार भ्रष्टाचारी सरकार परिवहन मंत्री परिवहन मंत्री भाडेवाढ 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 परिवहन मंत्री परिवहन मंत्री परिवहन मंत्री भ्रष्टाचारी सरकार भ्रष्टाचारी सरकार हाय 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 हाय. अरे भाडेवाढ रद्द भाडेवाढ रद्द भाडेवाढ रद्द भाडेवाढ रद्द भाडेवाढ रद्द
झालीच पाहिजे.
हिंदू सम्राट
सरसेनापती श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा भवानी.
भाडेवाढ रद्द भाडेवाढ रद्द भाडेवाढ.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
रद्द भाडेवाढ रद्द भाडेवाढ रद्द भाडेवाढ रद्द भाडेवाढ रद्द भाडेवाढ रद्द भाडेवाढ रद्द अरे या भ्रष्टाचारी सरकारचा, भ्रष्टाचारी सरकारचा, भ्रष्टाचारी सरकारचा.
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
भाडेवाढ रद्द भाडेवाढ रद्द
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे.
खाली मुटकावर
भाडेवाढ रद्द रद्द
झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
खाली मुटकावर.
परिवहन मंत्री भाडेवाढ रद्द, भाडेवाढ रद्द.
ते बोलतायत.
जनतेच्या प्रश्नासाठी कितीही वेळ अटका झाल्या तरी आम्ही स्वीकारू. पोलिसांच्या कारवाईला घाबरायची गरज नाही, कारण आम्ही हे आंदोलन करतो, लोकशाही मार्गाने करतोय, जनतेच्या प्रश्नासाठी करतोय, भाडेवाढ रद्द व्हावी म्हणून करतोय. पोलिसांना त्यांचं त्यांचं काम करू द्या, मला त्याच्याविषयी काही ऑब्जेक्शन असेल तर काही कारण नाही.
पण आता मागणी काय तुमचं
मागणी भाडेवाढ रद्द झाली पाहिजे, बस.
भाडेवाढ रद्द,
भाडेवाढ रद्द, भाडेवाढ रद्द, भाडेवाढ रद्द, भाडेवाढ रद्द.
आंदोलन बंद करून देत नाही प्रशासन.
ठीक आहे, त्यांच्या काही अडचणी असतील, परंतु जनतेसाठी आम्ही आवाज उठवतोय. निश्चित ही भाडेवाढ रद्द करून टाकू आम्ही.
जय भवानी,
जय शिवाजी. भाडेवाढ रद्द
झालीच पाहिजे. जय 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 शिवाजी.
भाडेवाढ रद्द भाडेवाढ रद्द
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
भाडेवाढ रद्द, भाडेवाढ रद्द,
झालीच पाहिजे.
भाडेवाढ रद्द, भाडेवाढ रद्द, भाडेवाढ रद्द, भाडेवाढ रद्द.
मावशी या, या गाडी द्या. या गाडी द्या.
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
भाडेवाढ रद्द.
झालीच पाहिजे.
भाडेवाढ रद्द.
झालीच पाहिजे.
भाडेवाढ रद्द.
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.